नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस साली घेण्यात आलेल्या पेपर एकमधील मराठी विभागातील प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला आहे पॅरेग्राफ. प्रश्न क्रमांक एक ते तीनसाठी सूचना. पुढील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे दिलेल्या पर्यायातून निवडा. उतारा आहे, आपल्यासारख्या सामान्यांना शब्दावाचूनचे संवाद भारावणारे नाही की परवडणारे नाहीत. आपल्याला कठीण, साधे, सरळ, वक्र असे का होईना पण बोलणे आणि ठणठणीत बोलणेच हवे असते आणि या बोलण्याचे किती अनंत प्रकार असतात. व्यक्ती तितक्या प्रकृती अशी म्हण आहे. त्या चालीवर माणसे तितकी बोलणी अशी म्हण बनवायला हरकत नाही. मोकळा संवाद असे आपण म्हणतो, पण समाजात वावरताना या तथाकथित मोकळ्या संवादावर कशी आणि किती बंधने पडत असतात हे पाहिले म्हणजे गंमत वाटते. मित्रमंडळीशी गप्पा मारताना आपण खूप मुक्त मोकळे असतो अशी आपली समजूत असते, पण ती खरी असते का? आपणाला एकमेकांचे अनेक गुणदोष, एकमेकांच्या जीवनातले बरे वाईट तपशील ठाऊक असतात. त्यामुळे तेथे कधी मोकळ्या गप्पा होत असल्या तरी अनेकदा नात्यातल्या जवळकीमुळेच कधी कधी एक चमत्कारिक अवघडलेपणाही अनुभवायला येते. एकमेकांची मते, आग्रह दुराग्रह ठाऊक असून असल्यामुळे मतभेदाचे अवघड विषय बहुधा बाजू आपण शिफारसीने टाळतो. वृत्तीतली हळव्या जागा, स्वाभिमानाची ठिकाणे माहीत असल्यामुळे बोलताना त्यांना कुठे धक्का लागणार नाही, समोरच्या व्यक्तींचे मन दुखावले जाणार नाही याची सतत काळजी घ्यावी लागते. चला तर मग आता करूया प्रश्नांना सुरुवात. प्रश्न पहिला, व्यक्ती तितक्या प्रकृती या म्हणीचा अर्थ कोणता? पर्याय आहेत, व्यक् सर्व व्यक्ती सारख्याच स्वभावाचे असतात, व्यक्ती व्यक्तींच्या आचार विचारात भिन्नता असते, सर्व व्यक्तींमध्ये साम्य असते, सर्व व्यक्तींची मनोवृत्ती भिन्न असते. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, व्यक्ती व्यक्तींच्या आचार विचारामध्ये भिन्नता असते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, संवादात मतभेदाची अवघड विषय टाळले जातात कारण एकमेकांची मते ठाऊक असतात, हट्टी स्वभावाची जाणीव असते, स्वभावाची ठिकाणे माहीत असतात. तर पर्याय आहेत तर फक्त अ बरोबर, फक्त ब बरोबर, फक्त अ आणि क बरोबर, अ ब क सर्व बरोबर. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त अ आणि क बरोबर. प्रश्न क्रमांक तीन, उतारानुसार संवाद साधताना कोणती दक्षता घ्यावी? पर्याय आहेत समोरच्या व्यक्तींचे मन दुखावले जाणार नाही याची, स्वतःचेच म्हणणे खरे करण्याची, नेहमी स्वहितास प्राधान्य देण्याची, समोरच्या व्यक्तींच्या दोषांकडे दुर्लक्ष करण्याची. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, समोरच्या व्यक्तींचे मन दुखावले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रश्न क्रमांक चार, मामाने भाचीस बोलकी बाहुली आणली या वाक्यातील विशेषणाचा प्रकार कोणता? पर्याय आहेत गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वजनिक सार्वनामिक विशेषण, धातुसाधित विशेषण. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, धातुसाधित विशेषण. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, कर्नल संतोष महाडिक आपल्या तुकडीसह पुढे सरसावले. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तुकडीसह या शब्दामध्ये सह या शब्दाला अंडरलाईन अधोरेखित केलेलं आहे, तर आपल्याला त्याचं शब्दाची जात कोणती आहे ते ओळखायची आहे. पर्याय दिलेले आहे केवल प्रयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, शब्दयोगी अव्यय. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, आम्ही पूर्ण दिवस पाण्यात डुंबलो. अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ कोणता? इथे पाण्यात हा शब्द अधोरेखित केलेला आहे, त्या शब्दाचा आपल्याला विभक्ती कारकार्थ कोणत्या कोणता आहे ते पाहायचं आहे. पर्याय आहेत तर कर्म, अधिकरण, करण, संप्रदान. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, अधिकरण. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, पुढीलपैकी नपुसकलिंगी नाम ओळखा. पर्याय आहे फुगे, धागे, सोने, सोगे आणि वांगे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, वांगे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, आम्हाला उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग दिसला. या वाक्यातील विधेय भाग ओळखा. पर्याय आहे तर मार्ग दिसला, आम्हाला दिसला, प्रगतीचा मार्ग दिसला, आम्हाला मार्ग दिसला. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, प्रग मार्ग सॉरी पर्याय क्रमांक एक, मार्ग दिसला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नऊ, शंकर सावरकरच्या कचाट्यात गस गवसू नये म्हणून मी त्याला मदत केली. वरील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य दिलेलं आहे आणि त्या त्या वाक्याचा प्रकार कोणता आहे ते बघायचं आहे. पर्याय आहे केवल प्रयोग, केवल मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, आज्ञार्थी वाक्य. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, मिश्र वाक्य. हा वाक्याचा प्रकार वरील वाक्यामध्ये ओळीमध्ये आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, पुढीलपैकी मूर्धन्य वर्ण कोणता? पर्याय आहेत थ, ळ, ख आणि स. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, ळ हा वर्ण मूर्धन्य आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.